श्री क्षेत्र रामलिंग बेट बहे. नमस्कार मित्रांनो, आजच्या भागात आपण पाहणार आहोत श्री क्षेत्र रामलिंग बेट बहे. या बेटाला प्राचीन आणि धार्मिक इतिहास असून प्रभू श्री रामचंद्र यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. समर्थ रामदास यांनी स्थापन केलेल्या 11 मारुतींपैकी एक मारुती याच बेटावर आहे. चला तर मग पाहूयात. श्री क्षेत्र रामलिंग बेट बहे हे इस्लामपूर शहरापासून 10 किलोमीटर अंतरावर आहे. आजवर आपण अनेक मंदिरे पाहिली आहेत जी कृष्णाकाठी किंवा नदीकाठी वसली आहेत. मात्र हे मंदिर नदीच्या मधोमध वसलं आहे. कृष्णामाई या मंदिराच्या दोन्ही बाजूनी जाते. 1 किलोमीटर लांब आणि अर्धा किलोमीटर रुंद असलेल्या खडकावर हे मंदिर उभं आहे. या मंदिराला प्राचीन आणि धार्मिक असा इतिहास आहे. येथे छोटा व मोठा असे दोन पूल आहेत. छोटा पूल म्हणजे बंधाराच आहे. या छोट्या बंधाऱ्यावरून चालताना प्रत्यक्ष नदीतून चालण्याचा भास होतो. या बंधाऱ्यावर कृष्णेचे विशाल असे पाणी पाहावयास मिळते. शासनाने या मंदिर परिसरात अनेक विकास कामे केली आहेत.
शांत पाण्यातून सफर करण्यासाठी येथे बोटिंग देखील आहे. या बंधाऱ्यावरूनच मंदिराकडे जाण्यासाठी पायवाट काढून दिली आहे. यावरून जाताना आजूबाजूचा हिरवागार परिसर आणि संथ वाहणारी कृष्णामाई यामुळे आल्हाददायक नजारा येथे तयार होतो. तरुण तरुणींसह कौटुंबिक पर्यटकांची येथे मोठी गर्दी होत असते. प्री वेडिंग आणि पोस्ट वेडिंग करण्यासाठीही येथे अनेक कपल्स येत असतात. या मंदिराला प्राचीन इतिहास आहे. धार्मिक साहित्यातही या क्षेत्राचा उल्लेख बाहे, बाहोक्षेत्र, बहुक्षेत्र असा आहे. या मंदिराच्या अनेक आख्यायिका सांगितल्या जातात. एका आख्यायिकेनुसार प्रभू श्री रामचंद्र हे आपला 14 वर्षाचा वनवास संपवून लंकेवरून परतत असताना नैसर्गिक तीर्थक्षेत्र पाहून येथे विसावले. स्नान करून स्वहस्ते वाळूचे शिवलिंग करून शिवशंकराची पूजा केली, म्हणून यास रामलिंग असे म्हणतात. यावेळी सीतामाता शेजारीच असणाऱ्या शिरोटे गावात वास्तव्यास होत्या. बहे येथे श्री प्रभू रामचंद्र शिवशंकराची पूजा करत असताना कृष्णामाईला पूर आला. हनुमान यावेळी रामाच्या मागेच उभे होते. महापूर येत असल्याचं पाहून त्यांनी आपले बलवान बाहू बाजूला केले आणि नदीचे दोन वेगवेगळे प्रवाह तयार झाले. यामुळे या गावचं नाव बहे पडलं आणि नंतर बहे झाले. याबरोबरच मारुती मंदिराच्या स्थापनेचीही एक आख्यायिका सांगितली जाते. रामदास समर्थ हे एकदा प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत दर्शनासाठी आले असता त्यांना राम लक्ष्मणाचे दर्शन झाले. मात्र हनुमान कुठे दिसले नाहीत. यावेळी त्यांनी मारुतीच्या मूर्तीची स्थापना केली. ही भीमरूपी मूर्ती आहे. अतिशय विक्राळ आणि तेजस्वी ही मूर्ती आहे.
याचा पुरावा श्रीधर स्वामी यांनी लिहिलेल्या वाल्मिकी रामायणात आहे. आता आपण जे पाहत आहोत हे मंदिर 14व्या शतकातील आहे. चुना आणि दगडी विटांच्या साहाय्याने या मंदिराचे बांधकाम केले. 1814मध्ये बांधकामाचा उल्लेख सापडतो. सद्यस्थितीत त्याचा जीर्णोद्धार केलेला आहे. मंदिराची कळसापर्यंतची उंची 30 फूट आहे. तर 18 दगडी पायऱ्या आहेत. येथे विशाल तीर्थयात्रा ही विशाल महास्नानासाठी पौष अमावस्येस भरते. राम जन्मोत्सव चैत्र शुद्ध नवमीला, चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती आणि माघ वैद्य नवमीला रामदास नवमीचा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडतो.